भिवंडी वाडा रस्त्याची दुरावस्था, आमदार शांताराम मोरे यांनी अधिकाऱ्यांसोबत केली पाहणी. भिवंडी वाडा मनेर या खाजगीकरणातून विकसित केलेल्या चौसष्ट किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची अक्षरशः चाळण झाल्यानं दुरावस्था झाली आहे. या रस्त्यांवरील खड्डे व त्यामुळे नादुरुस्त झालेल्या रस्त्याने प्रवास करणारे प्रवासी, चाकरमानी, विद्यार्थी हैराण झालेत. दोन हजार एकोणीसमध्ये खाजगी ठेकेदाराकडून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग केलेल्या या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी प्रत्येक वर्षी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा या रस्त्यांवरील खड्डे ज्याचे ते राहिल्यानेच नागरिक आता संतप्त झाले. स्थानिक आमदार शांताराम मोरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत भिवंडी ते वाडा तालुक्यातील डाकिवली इथपर्यंत रस्त्याच्या दुरावस्थेची ठिकठिकाणी पाहणी करून अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी, ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणचं काम पूर्ण करावे अशा सूचना देखील दिल्या. या रस्त्याची मागील कित्येक वर्षांपासून दुरावस्था असून आम्ही प्रत्येक वेळी शासनाकडे या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मागणी करत आहोत, परंतु या ठिकाणी दिली जाणारी निधी कमी असल्यानं व काम करणारे ठेकेदार त्यांच्या नाकर्तेपणामुळे या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यात सार्वजनिक बांधकाम विभागाला अपयश येत आहे. आम्ही सत्ताधारी पक्षाचे असलो तरी सुद्धा या रस्त्यासाठी आम्ही विधानसभेत सुद्धा आवाज उठवला होता, परंतु शासनाने काळ्या यादीत तकवायच्या ठेकेदाराला पुन्हा दुरुस्तीचं काम दिल्यानं शासन या ठिकाणी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांनी केलाय. खाजगी ठेकेदाराकडून हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित केल्यानंतर सातशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांच्या निविदा प्रक्रिया सुरू केली, पण काम अजून सुरू झालं नसल्यानं नागरिकांना नाहक त्रास होतोय. या असं असून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी कोट्यवधी रुपये खर्च केल्यानंतर सुद्धा ठेकेदार हे काम व्यवस्थित करत नसल्यामुळेच नागरिकांमध्ये प्रचंड संताप असल्याची भावना बोलून दाखवणाऱ्या आमदार शांताराम मोरे यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. हा रस्ता खाजगी ठेकेदाराकडून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग केलाय. त्यानंतर वेळोवेळी रस्ता दुरुस्तीचं काम केलं जात आहे. भिवंडी ते डाकिवली हा विभाग भिवंडी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तर पुढील रस्ता वाडा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असल्यानं रस्ता दुरुस्तीसाठी अठ्ठेचाळीस कोटी रुपये मंजूर केले असून पावसाळा असल्यानं आता या रस्त्यावर ठिकठिकाणी रस्ता दुरुस्तीचं काम सुरू केलंय, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता दत्तू गीते यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.